हाय मैत्रिणींनो, आपल्या SK aari designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण सिल्क थ्रेडची झिगझॅग स्टिच शिकणार आहोत. तर बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खालून दोरा सुईमध्ये अडकवायचा आहे. सिल्क दोरा आहे आणि याचे दोन धागे असतात. बघा, ते दोन धागे एकत्र धरायचे आणि सुईमध्ये खालतून अडकवायचे. तर आता आपण बघूया. तर तुम्ही कोणत्याही कंपनीचा सिल्क दोरा वापरू शकता आणि मी इथे मेटलची सुई वापरलेली आहे. तर बघा, सुई खाली घालायची आहे. सुई खालती घातल्यानंतर मी दाखवल्याप्रमाणे दोरा त्यामध्ये अडकवायचा आहे. व्यवस्थित चेक करायचं आहे दोन्ही धागे वरती आलेत का. कधी कधी एकच दोरा वरती येतो. तर बघा, आपल्याला झिगझॅग स्टिच करायचे आहे, त्यामुळे दोन लाईन आखून घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला जर परफेक्ट मेजरमेंटचा अंदाज येत नसेल तर सेम अंतरावर डॉट डॉट करायचा आहे, म्हणजे तुमची झिगझॅग स्टिच परफेक्ट दिसेल. तर बघा, एकदा मी अलीकडच्या लाईनला टाका घेतला. बघा, सोपा आहे मैत्रिणींनो, अवघड नाही आहे. बघा, अलीकडल्या साईडला टाका घेतला, नंतर पलीकडच्या लाईनला टाका घ्यायचा आहे क्रॉसमध्ये. तर आपल्याला सुई खाली घालायची आहे आणि दोरा कपडातून थोडासा वरती आला की सुई मागे टर्न करायचा आहे आणि नंतर ना आपल्याला ज्या दिशेने चेन स्टिच करायचं आहे त्या दिशेला सुईचं टोक फिरवायचं आहे. तर बघा, खूप सोपं आहे. तुम्ही एकदा सिल्क थ्रेडच्या चेन स्टिचची प्रॅक्टिस करा. चेन स्टिच आली की तुम्हाला झिगझॅग स्टिच इझिली जमून जाते. खूप सोपं आहे. एकदा अलीकडच्या साईडला टाका घ्यायचा आहे आणि नंतर पलीकडच्या साईडला टाका घ्यायचा आहे. मी इथे एकच टाका घेतलेला आहे. तर तुम्हाला जर गरज वाटत असेल तर तुम्ही आता मोठा टाका घेतला मी, त्याच्या पुढे एक छोटा टाका सुद्धा घेऊ शकता.
ते पण खूप सुंदर दिसतं. दोरा जागेवरून हलत नाही तसं केल्याने. तर बघा, मी पलीकडे टाका घेतला, आता अलीकडे टाका घेते. तर तुम्हाला परफेक्ट मेजरमेंट जर कळत नसेल टाके घ्यायचे तर तुम्ही अशा लाईन आखून डॉट डॉट मेजरमेंट घेऊन डॉट डॉट देऊ शकता, म्हणजे परफेक्ट तुमची झिगझॅग स्टिच दिसेल. खूप सोपं आहे, काहीही अवघड नाही यात. आणि प्रत्येक टाक्याला लक्ष द्यायचं आहे की आपले दोन्ही टाके वरती येत आहेत की नाही. कधी कधी काय होतं, एकच दोरा वरती येतो किंवा मग एक दोरा तुटतो. तर त्यावेळेस काय करायचं आहे, थोडंसं उलगडायचे आहे स्टिचेस आणि तिथे गाठ मारायचे आहे. तर बघा, लक्ष द्यायचं आहे. आणि तुमचे दोन्ही दोरे जर वरती येत नसतील तर दोन बोटावर दोरे घ्यायचे आहेत आणि थोडेसे असे फिरवायचे आहेत, म्हणजे एकात एक गुंतले जातात. तर बघा, मी आता तुम्हाला डॉट डॉट कसे करायचे ते बघा. डॉट डॉटवरती झिगझॅग स्टिच कशी करायची, तर मी इथे दोन लाईन करून त्यावर डॉट डॉट देऊन घेतलेले आहेत. समोरासमोर डॉट डॉट दिले आहेत, पण आपल्याला झिगझॅग स्टिच करायचे आहे, त्यामुळे क्रॉसमध्ये टाके घ्यायचे आहेत. तर आपल्याला एक एक डॉट सोडून टाके घ्यायचे आहेत. आणि मी आता दाखवते बघा, आपला एक मोठा टाका घेतला की आपण त्याच्या पुढे चिटकूनच एक छोटा टाका घ्यायचा आहे. जास्त ओढायचं नाही, नाहीतर आपला थ्रेड तुटण्याची शक्यता असते, खूप जास्त असते तुटण्याची शक्यता. थ्रेड खूप नाजूक थ्रेड असतो हा. तर बघा, क्रॉसमध्ये टाका घ्यायचा आहे आणि मोठा टाका घेतल्यानंतर लगेचच त्याला चिटकून एक छोटा टाका घ्यायचा आहे. तर ही पण पद्धत खूप सोपी आहे आणि छान पण दिसते. तर बघा, मी अलीकडे टाका एक मोठा घेतला, नंतर छोटा टाका लगेचच घेतला पुढेच आणि नंतर ना एक डॉट सोडून क्रॉसमध्ये टाका घेतला. तर मैत्रिणींनो, आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, त्यामुळे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू मैत्रिणींपर्यंत पोहोचेल आणि त्यांनाही हा आरीवर्कचा क्लास करता येईल. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद मैत्रिणींनो. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण.